चला तर मंडळी, आज आपण बनवतोय पुरणपोळी, तेही तेलातील. telatil puran poli बनवायला अगदी सोपी आहे. तुम्हाला अवघड वाटत असेल तर मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला आज तेलातली पुरणपोळी कशी बनवायची हे दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे पहा, मी पुरण बनवून घेतलेलं आहे, पण पुरण कसं बनवायचं याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. सेम पद्धतीने हे मी पुरण केलेलं आहे, याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवरती अपलोड आहे, तो जरूर पहा. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे पुरण करायचं आहे. तेलातील पोळी करत असताना जास्त कडक किंवा जास्त घट्ट असं पुरण आपल्याला करायचं नाही किंवा जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही. अशाच पद्धतीने मऊ पुरण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे पुर परतून घेतलेलं पुरण आहे. तर आता पहा, पुरण तर आपलं तयार आहे, पण आपल्याला तेलातील पोळी करण्यासाठी लागणारं पीठ कसं भिजवायचं, तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकता, पण पचण्यासाठी मी इथे गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर पाव चमचा इतकी आपण इथे हळद घेतलेली आहे. आपल्या पोळीच्या वरच्या पिठाची छान असा कलर यावा यासाठी तुम्ही हळद स्किप केली तरी देखील चालेल. इथे आपल्याला थोडंसं पाणी घालून ही हळद मिक्स करून घ्यायची, त्यानंतरच इथे पिठामध्ये घालायची आहे. याने काय होतं, छान असा कलर येतो मस्त. त्यामुळे तुम्हाला अशाच पद्धतीने पाण्यामध्येच हळद मिक्स करून मगच घालायची आहे. तर त्याने पोळीलाही आणि पिठालाही छान कलर येतो. इथे आपण पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हाताला थोडं थोडं पाणी लावून पाच मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तेलातील पोळी करत असताना ह्याच गोष्टीची काळजी घ्यायची, पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन चार मिनिटांसाठी हे पीठ चांगलं मळून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर आपल्याला थोडं थोडं पाणी लावूनच हे पीठ जे आहे ते चांगलं मऊ मळून घेतलेलं आहे. तर मस्त असं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा एकदा तेल टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. तेलातली पोळी म्हटलं की तेलाचा वापर येतोच. तर आता इथे दोन चमचे सुरुवातीला आपल्याला तेल घालायचं आहे. इथे आपल्याला जास्त तेल घालायचं नाही, अगदी दोन चमचे तेल घालून हे मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला जर तुम्ही तेलातील पोळी करत असाल तर अर्धा एक तासासाठी भिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीनेच हे पीठ अगोदरच तुम्हाला मळून ठेवायचं आहे. लगेच तुम्ही मळून पोळी करायला घेतली तर व्यवस्थित आणि मऊ लुसलुशीत दिवसभर मऊ राहणार नाही. दिवसभर मऊ राहावी पोळी यासाठी आपल्याला हे पीठ अर्धा तास भिजवून घ्यायचं आहे, अर्धा ते एक तास. तुमच्याकडे वेळ असेल अशा पद्धतीने तुम्हाला ते भिजत घालायचं आहे. इथे मी तरी आता माझ्यासाठी अर्धा तास मी इथे पीठ भिजवून घेणार आहे. आपण अर्ध्या तासासाठी हे पीठ भिजत ठेवूया. आता आपला अर्धा तास झालेला आहे, पीठ छान भिजलेलं आहे. तर इथे पहा, पोळपाटाच्या मापाचा मी बटर पेपर कट करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
तर हीच सोपी पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे की तुम्ही सोप्या पद्धतीने तेलातील पोळी कशी बनवू शकता. तर बटर पेपरवरती अगदी सहज ही पोळी तुम्ही बनवून घेऊ शकता. तर त्यासाठी पीठ कसं भिजलं पाहिजे हे पहा. अशा पद्धतीने आपण बोट ओढलं तर इतकं सुंदर पीठ भिजलेलं आहे, खूप सुरेख पीठ भिजलेलं आहे आणि आपल्याला अशाच पद्धतीने पीठ भिजलेलं हवं आहे. तुम्हाला पीठ घट्ट वाटल्यास तुम्ही पुन्हा हाताला थोडंसं पाणी लावून, पाणी तेल लावून मऊ करून घेऊ शकता. पण आपलं इथं परफेक्ट पीठ भिजलेलं आहे. तर गोळा तुम्ही लिंबा आणि लिंबा एवढा आपल्याला इथे गोळा घ्यायचा आहे, तो अशा पद्धतीने तेलामध्ये डीप करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं तेल आपल्याला त्यामध्ये निथळून घ्यायचं आहे आणि मग याचा आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. तेलाची पोळी खरंच सांगते खूप सोपी आहे बनवायला. सुरुवातीला कठीण वाटत असलं तरी तुम्ही एकदा का पोळी बनवायला घेतली तर अगदी सोपी आहे. तुम्हाला पिठाच्या पोळीपेक्षा सुद्धा सोपी वाटेल, इतकी सोपी आहे. तर इथे आपण वाटी तयार करून घेतली, त्यामध्ये आपल्याला पुरण घालून घ्यायचं आहे. पुरण आपल्याला जास्त घ्यायचं आहे कारण पु पुरणाचा उंडा जास्त आणि कणकेचा कमी घ्यायचा, तरच ते पुरणपोळी म्हणजे छान होते, मऊ होते. तर त्यासाठी अशाच पद्धतीने आपल्याला आता याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. यशाचं जर पीठ वाटत असेल तर ते तुम्ही काढून घेऊ शकता, पण इथे व्यवस्थित मी जुळवून घेतलेलं आहे आणि प्रेस करून घ्यायचं. आता ह्याच उंड्याला आपल्याला अशा पद्धतीने सगळीकडे एक सारखं पुरण जे आहे ते पांगून घ्यायचं आहे. तुम्ही सुरुवातीलाच कडेपर्यंत पुरण पांगलं की एकसारखी छान अशी पुरणपोळी इथे तयार होते. तर पहा इथे आपल्याला बटर पेपरला सुद्धा सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर तुमची बटर पेपरला पोळी चिटकू शकते, कारण ही पोळी एकदा लाटायला घेतल्यानंतर आपल्याला हिला उचलायचं नाही, अगदी पोळपाट फिरून फिरूनच लाटून घ्यायची आहे. तर पहा तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीने सुरुवातीला बेलण्यालाही तेल लावून घ्यायचं आहे. खाली सगळीकडे तेल लावून घेतलं आणि उंडा आपण बऱ्यापैकी पांगून सुद्धा घेतला होता. तर आता मागे पुढे करत आपल्याला ही पोळी जी आहे ते रुंदवून घ्यायची आहे. तुम्ही बटर पेपर फिरवू शकता किंवा संपूर्ण पोळपाट जरी फिरवून पोळी लाटून घेतली तरी देखील चालेल. तर पहा अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने ही बटर पेपरवरती पोळी तयार होते. तर पहा मी इथे पोळपाट फिरवून फिरवून अशा पद्धतीने कडासुद्धा आपल्याला जाड ठेवायचा नाही किंवा मध्येसुद्धा पोळी एकसारखी सगळीकडून आपल्याला पोळी इथे लाटून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला एकच पोळी लाटून दाखवणार आहे, त्यामुळे कुठे स्किप न करता पूर्ण दाखवलेली आहे. तर कशा पद्धतीने आपण पोळी लाटून घेतलेली आहे ते. तेलात केलेली पोळी जास्त फुगत नाही, पण मऊ लुसलुशीत मात्र दिवसभर राहते.
त्यामुळे तेलात पोळी करत असताना काय असतं, आपण पिठावरती पोळी केली की बदलून बदलून आपण तिचा अंग बदलून लाटत असतो, त्यामुळे ती पोळी टम्म फुगते. आणि ह्या अशा पद्धतीने तेलावरची पोळी एकाच बाजूने लाटल्या जाते, त्यामुळे शक्यतो तेलावरची पोळी फुगतच नाही. तर पहा इथे आपली पोळी तयार झालेली आहे. तुम्ही हवं असल्यास बटर पेपरने सुद्धा टाकू शकता, पण मी इथे बेलण्यावरती पोळी घेणार आहे आणि मग इथे टाकणार आहे. तर आपल्याला पहा इथे तवा छान गरम झालेला आहे आपला पॅन. तर आता यावरती आपल्याला पोळी जी आहे ते टाकून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने बेलण्यावर बऱ्याच जणांना माहीत आहे तर कशा पद्धतीने आपल्याला बेलण्यावरती पोळी घ्यायची असते, अजिबात चिटकत नाही. तर मस्त अशी आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. खालच्या बाजूने शेकली की आपल्याला पलटवून घ्यायची आहे. तर मऊ तर इतकी झालेली आहे की हातात घेतल्यानंतर सुद्धा तुटते आणि तुम्हाला बांधणी लक्षात आलंच असेल की आपली पोळी किती मऊ लुसलुशीत झालेली आहे. आता याला दोन्ही बाजूने थोडं थोडंच तेल लावून आपल्याला भाजून घ्यायचे आहे, कारण आपण तेलात केल्यामुळे जास्त तेल आपल्याला इथे भाजण्यासाठी लागणार नाही. तर पहा अशाच पद्धतीने मी सर्व पोळ्या ज्या आहेत ते बनवून घेणार आहे. तर पहा आपली दुसरी पोळीसुद्धा इथे तयार झालेली आहे. तिलासुद्धा दोन्ही बाजूने तेल लावून भाजून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचासुद्धा इथे वापर करू शकता वरती भाजताना लावण्यासाठी. आता इथे दोन पोळ्या भाजल्या, आता बाकी तर आपण भाजून घेणार आहोत. सर्व पोळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत, मऊ लुसलुशीत. त्यावरती तूप सोडायचं. मस्त अशा आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही तेलातली पोळीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि सांगितल्याप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर चला भेटूया नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, मजेत राहा आणि अशाच रेसिपी पाहत राहा. तर पाहू शकता आपली पोळी किती सुंदर आणि किती मऊ झालेली आहे. तर आता आलं ना तोंडाला पाणी, तर नक्की अशा पद्धतीने तेलातील पुरणपोळी बनवा. चला भेटूया नवीन एका रेसिपीसह. धन्यवाद.